नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता कल्पना सायलीला घराबाहेर काढताना आपल्याला पुढच्या एपिसोडमध्ये पाहायला मिळते. मित्रांनो, आता पाहायला मिळतंय की सुभेदारांच्या घरात बाप्पाचं आगमन झालेलं असतं. तर प्रताप म्हणतो की यावेळीही बाप्पाच्या पहिल्या आरतीचा मान सायलीलाच मिळायला पाहिजे. त्यावर अस्मिता म्हणते की काय तुमचा सायली सायली चालतंय. तर अस्मिता सायलीचा अपमान करते. त्यानंतर कल्पना आता रागातच सायलीचा हात धरून तिला बाहेर घेऊन जात असते. तर सगळ्यांना असं वाटतं की कल्पना तिला घराबाहेर काढणार आहे. त्यानंतर कल्पना सायलीला समोर नेते आणि बोलू लागते की काय झालं तुला, जेव्हाही आपल्या कुटुंबावर संकट यायचं तू वाघीण बनायची आणि आता तुझा एवढा अपमान होतोय तर तू काही बोलत का नाहीयेस? आज आपल्या बाप्पाची आरती तू करायचीस, या घरची सून नाही तर माझी मुलगी बनून. ते दोघेही एकमेकांना घट्ट मिठी मारतात. याचाच अर्थ कल्पना आणि सायलीमध्ये जे हे होतं, त्या दुरावा होता तो मिटलेला आहे. कल्पना आणि सायली जे आहे ते आता जवळ येताना पहिल्यासारखं वागताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही हे सगळं काही पाहायला किती उत्सुक आहात मित्रांनो, ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.